नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत टिफिनसाठी छान अशी चवळीच्या दाण्याची भाजी शेअर करणार आहेत. ही भाजी अवघ्या पाच मिनिटात तयार होते. घाईच्या वेळेतही तुम्ही टिफिनला मस्त अशी चमचमीत भाजी बनवून देऊ शकता आणि विशेष म्हणजे अगदी कमी साहित्यात तयार होते. या ठिकाणी आपल्याला जास्त साहित्याची गरज नाही पडत आणि मसालेही बनवायची गरज पडत नाही. अगदी पटकन होणारी चवळीच्या दाण्याची आमटी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. मी माझ्या चॅनलवर छान असे मीशोचे व्हिडिओ अपलोड करत असते आणि मी माझ्या साड्यांचेही कलेक्शन टाकत असते. तुम्हाला जर त्या ऑर्डर करायच्या असतील तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. त्यासाठी विशिता मेजवानीला सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी बघा आपली भाजी किती छान दिसत आहे, बघूनच खावीशी वाटत आहे अशी चमचमीत आज आपण चवळीच्या दाण्याची सुकी भाजी म्हणा किंवा आमच्या रशीची लपतप भाजी बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही टिफिनला दिली तरी मस्त असं पोटभरीचं जेवण होतं आणि करायला तर खूपच सोपी आहे. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी आपण चवळीचे दाणे हे रात्रीच भिजत ठेवले होते आणि ते मी बॉईल करून घेतलेले आहे. साधारण एक वाटी दाणे आहेत, छान असे मऊसर शिजवून घेतलेले आहेत. कुकरमध्ये तुम्हाला हे पटकन शिजवता येतील किंवा तुम्ही नाही शिजवले, नुसते भिजवून घेतले आणि डायरेक्ट भाजी करायला घेतली तरी चवळीचे दाणे पटकन शिजले जातात. या ठिकाणी बघा एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतला आहे, एक टोमॅटो चॉप केलेला आहे, त्यानंतर लसूण आणि कोथिंबीर. एवढंच साहित्य आपल्याला या भाजीसाठी लागणार आहे, तरी इतकी छान अशी भाजी आपली तयार होणार आहे. कढईमध्ये मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण यामध्ये जिरे, मोहरी तसेच हिंगाची फोडणी करून घेणार आहोत. मोहरी छान तेलामध्ये तडतडली की आपण जिरे आणि हिंग घालणार आहोत. चिमूटभर हिंग घातल्याने भाजीची चवही छान येत असते. आता आपण ठेचलेला लसूण यामध्ये घालून घेऊ. लसूण छान तेलात परतला की लगेचच आपण बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालून घेऊ. या ठिकाणी बघा आपल्याला कुठल्याही प्रकारचं वाटण करायची गरज नाही. अगदी पटकन घाईच्या वेळी तुम्ही एक कांदा चॉप केला आणि टोमॅटो चॉप केला की लगेच तुमची भाजी ही मस्त अशी चमचमीत तयार होते. म्हणूनच तुम्हाला मी म्हटली की अगदी पटकन होणारी रेसिपी आहे, कमी वेळेत कमी साहित्यात तयार होते. तुम्ही अशा प्रकारे भाजी नक्कीच बनवून बघा. या ठिकाणी बघा आपला कांदा छान असा गोल्डन रंगाचा परतला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोही पटकन मऊसर शिजावा यासाठी आपण भाजीत लागणारं मीठ हे आत्ताच घालून घेणार आहोत. मीठ घातल्याने टोमॅटो हा लवकर शिजला जातो आणि आपल्याला भाजी करायला टाईमही जास्त लागत नाही.
या ठिकाणी मीठ घातलेलं आहे आणि परत एकदा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही या ठिकाणी अगदी थोडंसं पाणी ॲड करू शकता आणि झाकण ठेवून छान असा कांदा टोमॅटो शिजवून घेऊ शकता. या ठिकाणी बघा पाच मिनिटांनंतर आपला कांदा टोमॅटो किती छान असा बारीक झालेला आहे, व्यवस्थित मऊसर शिजला आहे. त्यानंतर या ठिकाणी एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनाजिरा पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये बॉईल केलेली चवळी घालून घेणार आहोत. चवळी पण छान अशी मसाल्यामध्ये आपल्याला चार ते पाच मिनिटं व्यवस्थित परतवायचे आहे, जेणेकरून छान असे मसाले त्यामध्ये मुरल्या जातील. आणि चवळी तर आपली शिजलेली आहे, पण आपल्याला थोडासा लपतप असा रस्सा करायचा आहे. यासाठी आपण अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत. साधारण एक कप पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. तुम्हाला जर सुकी भाजी करायची असेल तर तुम्ही पाणी हे बिलकुलच घालू नका. झाकण ठेवून मस्त अशी वाफ काढून घ्या. मस्त अशी सुकी भाजी तुमची तयार होईल. या ठिकाणी बघा पाच मिनिटं मी झाकण ठेवून दिलं होतं. मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. हवं तर तुम्ही या भाजीला थोडासा दाटसरपणा यावा यासाठी अर्धा चमचा बेसनही घालू शकता. बेसन घातल्याने भाजीला छान असा दाटसरपणा येतो. वरनं कोथिंबीर घातली आणि बघा आपली भाजी ही तयार झालेली आहे. रंग किती सुरेख आलेला आहे आणि चवळीचा दाणाने दाणा आपल्याला दिसत आहे, त्यामुळे ती अजूनच चविष्ट आणि दिसायलाही छान खावीशी वाटत आहे. ज्यांना कुणाला चवळीची भाजी आवडत नसेल तेही अशी भाजी आवडीने खातील ही माझी खात्री आहे. आणि विशेष म्हणजे करायला तर खूपच सोपी, कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणारी एवढी टेस्टी चवळीची दाण्याची भाजी तुम्ही नक्कीच बनवून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करा, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत. तसेच चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी माझ्या चॅनलवर साड्यांचे व्हिडिओ अपलोड करत असते. तुम्हाला परचेस करायचे असेल तर तुम्ही साड्याही ऑर्डर करू शकता.